गुन्हे वापस तर घेऊन बघू द्या, वापस तर घेऊन बघू द्या, वापस तर घेऊन बघू द्या. एक पोलीस बॉईज म्हणून सांगतो, एक पोलीस बॉईज म्हणून सांगतो, पोलीस बॉईज म्हणून सांगतो, पोलिसांना सुद्धा एक स्टेटस आहे, एक तुम्हाला सांगतो एक इज्जत आहे भारतीय संविधानानं दिलेली. पोलिसांना उद्या येऊन कोणी मारेल आणि मारलेले गुन्हे वापस होतील जरांगेसारख्या आंदोलनामुळं. जरांग्या काही म्हणत असेल, पोलिसांना मारहाण झालेले गुन्हे वापस घेणे एक सरकारच्या हातात नसून कोर्टाची परवानगी लागते. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, जिथं हिंसा आहे, जिथं बीडमध्ये जाळपोळ आहे, जिथं अंतरवालीमध्ये पोलिसांना मारहाण आहे, जिथं जिथं आक्रमकता आहे, जिथं दुकान बंद आहे, जिथं रस्ता रोको आहेत, जिथं रेव्हेन्यू लॉस आहे, हे सगळे गुन्हे वापस घेता येणार नाहीत. हे डंक्या की चोट पे सांगतो. जरांग्याची ही मागणी जर कुणी म्हणजे जरांग्याच्या दबावामुळं किंवा मराठा लीडरशिप, मराठा मंत्र्यांच्या दबावामुळं पूर्ण केली जाईल, तर ज्या ज्या मंत्र्यांनी त्याच्यावर सह्या केल्या जातील त्या सगळ्या मंत्री ज्यांनी ज्यांनी मागणी केली असेल, जे जे सिम्पथायझर असतील, शरद पवार असतील, उद्धव असेल, ज्या ज्या कुणी मागणी केली असेल, या मागणीला साथ दिली असेल, सगळ्यांना प्रतिवादी करू न्यायालयामध्ये आणि सगळ्यांना न्यायालयात उभं करू. गुन्हे जर वापस घ्यायचे असतील तर खैरलांजीमध्ये ज्या कष्टकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आंदोलन केले ते गुन्हे सामान्यपणे आहेत, ते गुन्हे अगोदर मागे घ्यावे लागतील.